आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मध्य प्रदेशातल्या इंदूर शहरात असलेल्या खजराना गणेश मंदिराबद्दल सांगेल, जिथे गणेशाची स्वयंभू मूर्ती. या मंदिरावरती औरंगजेबाने एकदा हल्ला केलेला, पण त्याच्या या हल्ल्यात या मूर्तीला साधा धक्काही लागला नव्हता. या मंदिरात स्थापित असलेली भगवान गणेशाची मूर्ती कुठून आली, ती कोणी स्थापित केली याचा कोणताही पुरावा नाहीये. असं मानलं जातं की ही गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे. नक्की काय आहे या गणपतीचा इतिहास पाहूयात या व्हिडिओमध्ये. अति कट्टरपंथी औरंगजेब, ज्याने आपल्या मुघल साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी इतर अनेक धर्मांवरती तलवार उचलण्यासाठी सुरुवात केली होती. अनेक गावं त्याने उद्ध्वस्त केली, यामध्ये त्याने अनेक मंदिरं देखील उद्ध्वस्त केली. यामुळे हिंदू संस्कृतीचा देखील मोठ्या प्रमाणात ऱ्हास झालेला. तो हल्ला करत करत पोहोचला होता मध्य प्रदेशातल्या इंदोरमधल्या खजराना गणेश मंदिराजवळ. त्यावेळेस औरंगजेबाच्या या हल्ल्यापासनं रक्षण करण्यासाठी गणपतीची ही स्वयंभू मूर्ती चक्क एका विहिरीत लपून ठेवण्यात आली होती. भगवान गणेशाची ही मूर्ती अनेक वर्ष त्या विहिरीतच राहिली. त्यानंतर इंदोरमध्ये देवी अहिल्याबाई होळकरांचं राज्य सुरू झालं. आता अहिल्याबाई आधीपासूनच आपल्या ईश्वर भक्तीसाठी देशभर ओळखल्या जातात. त्यांनी देशातल्या अनेक प्रसिद्ध मंदिरांचा जीर्णोद्धार केलाय हे आपण जाणतो. देवी अहिल्याबाई होळकरांच्या कारकिर्दीमध्येच पंडित मंगल भट यांना एकदा स्वप्न पडलं आणि त्यांना विहिरीत भगवान गणेशांची मूर्ती असल्याचं त्या स्वप्नात दिसलं. त्यांनी हे स्वप्न अहिल्याबाईंच्या कानावर घातलं. अहिल्याबाईंनी त्या विहिरीतनं ती गणेशाची दिव्य मूर्ती बाहेर काढली आणि त्या ठिकाणी 1735 मध्ये एक भव्य गणेश मंदिर बांधलं, जे मंदिर आज आपण Khajrana Ganesh Mandir म्हणून ओळखतो. आता ही खजराना गणेश मूर्ती कुठून आली आणि त्याची स्थापना कोणी केली याबाबत कुठलाही लिखित पुरावा अद्याप तरी सापडलेला नाहीये. पण भाविकांची अशी मान्यता आहे की ही गणेशाची मूर्ती स्वयंभू आहे आणि त्या ठिकाणी स्थापन झालेली आहे जिथे हे आज मंदिर आहे. खजराना गणेश मंदिराच्या सुंदर रचनेमुळे इंदूरच्या होळकर राजवंशाच्या भव्यतेचं दर्शनच घडतं. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात भगवान गणेशाची मोठी मूर्ती आहे. संगमरवरी बनलेली ही मूर्ती सोनं आणि मौल्यवान दगडांनी सुंदरपणे सजवलेली आहे. या गणेश मंदिरावरती लोकांची आस्था फार वर्षांपासून आहे. भक्त या मंदिरात अनेकदा सोन्याचं, चांदीचं आणि मौल्यवान रत्नांचं दान करत असतात. या स्वयंभू गणेश मूर्तीचे दोन्ही डोळे हे हिऱ्यांचे आहेत, जे इंदूरच्या स्थानिक व्यावसायिकांनी दान केले होते. गाभाऱ्यातील भिंती आणि छत सुद्धा चांदीपासून बनवण्यात आलंय. Khajrana Ganesh Mandir एक चमत्कारी गणेश मंदिर मानलं जातं. असं मानलं जातं की इथे भाविकांनी मागितलेल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. हीच इच्छा मागण्याबद्दलची या गणेश मंदिरात एक अनोखी प्रथा आहे. इथे भगवान गणेशाच्या मागे भिंतीच्या बाहेरच्या बाजूला शेण किंवा सिंदूर लावून उलट स्वास्तिकचं चिन्ह बनवलं जातं. असं करून भक्त त्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी इथं आशीर्वाद मागतात. भक्त आपल्या इच्छांच्या पूर्तीसाठी इथं आशीर्वाद घेताना अशी कृती करतात, अशी प्रथाच इथं पडली आहे. त्यांच्या इच्छा जेव्हा पूर्ण होतात, त्या इच्छा पूर्ण झाल्या की मग ते या पुन्हा मंदिरात येतात आणि सरळ स्वास्तिकचं चिन्ह काढतात. त्याचबरोबर 3 वेळा या मंदिराची परिक्रमा करून धागा बांधून मनोकामना पूर्ण होण्यासाठी आशीर्वादही मिळवतात. याच मंदिरात तुलादानाचीही प्रथा आहे. इथं नवनव जन्मलेल्या बाळांच्या वजना इतके लाडू अनेकदा भगवान गणेशाला अर्पण केले जातात. असं हे इथलं मंदिर आहे. अशाच मंदिरांची माहिती असलेले व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.